जालना कुडो ॲकॅडमीच्या वतीने कलर बेल्ट सर्टिफिकेटचे करण्यात आले वितरण. जालना. जालना Kudo Japanese Mix Combat Sports Academy यांच्या वतीने कुडोचे कलर बेल्ट सर्टिफिकेटचे वितरण करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून कालिंका स्टीलचे संचालक अरुणजी अग्रवाल, युवा नेते अक्षय भैया गोरंट्याल, जालना लोकल क्राईम ब्रांचचे संजयजी सोनवणे, आनंद मंगल कार्यालयाचे संचालक आनंद चोरटी, नगरसेवक राजस्वामी या सर्व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते कुडो विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यानिमित्त जालना कुडो अकॅडमीचे महाराष्ट्र राज्याचे जॉईंट सेक्रेटरी दत्तासर पवार, ब्लॅक बेल्ट अभिषेक उदेवाल, अनिल भुतेकर, धीरज गुप्ता, सुमित भवर, राजवीर चौधरी, मित गुप्ता तसेच सर्व पालकवर्ग, कुडो विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होता.